तब्बल 38-40 वर्षानंतर पथ्रोट येथील नामांकित शिक्षण संस्था स्वरूपसिंह विद्यालय, स्वरूपसिंह विद्यालयाची 1986 ते 87ची जी बॅच, त्या बॅचचा आज स्नेहमिलन सोहळा होता आणि त्या स्नेहमिलनाला सर्व गुरुवर्य, म्हणजे ज्या काळात ते शिकवत होते ते सर्व गुरुवर्य आज एकाच मंचकावर आहेत. सत्कार मूर्ती आणि सोने पे सुहागा आपण असं म्हणावं लागेल की ज्या काळात त्या शिक्षिका होत्या वासंतीताई मंगरोळे, आज त्या शिक्षण संस्थेच्या अध्यक्ष झालेल्या आहेत आणि
आम्हाला आज आमच्या विद्यार्थ्यांनी जो स्नेहमिलन सोहळा केलेला आहे आणि आपले जे शिक्षक वृंद त्यांनी आठवण केलेली आहे, त्या सोहळ्याला उपस्थित राहून त्यांना आहे, कारण की घडवलं शाळेमध्ये विद्यार्थ्यांना जे घडवलं त्याचं एक उदाहरण आमच्या डोळ्यासमोर, एक आदर्श मुलांच्या समोर आम्हाला दिसत आहे की आम्ही जे त्यांना घडवलं त्यांचं एक म्हणजे एक म्हणजे प्रात्यक्षिक म्हणून नव्हे तर एक जिवंत उदाहरण त्यांनी आज जीवन केलेलं आहे. आणि तर या सर्व मुलांना पाहून आम्हाला अतिशय आनंद होतो आणि खरोखरच आम्ही एक चांगलं भविष्य चांगला नागरिक घडवण्याचाही आम्हाला म्हणून
आपल्या शिक्षण संस्थेमध्ये ढवळे सर आहेत. आता आपण किती किती झाले आणि त्या कार्यक्रमामध्ये आणि काय सांगाल सर?
विद्यार्थ्यांनी किंवा या मुलांनी मुलींनी या ठिकाणी हा जो स्नेहमिलन सोहळा आयोजित केलेला आहे आणि आम्हा लोकांनी या ठिकाणी बोलावून त्यांनी जी आपली कृतज्ञता अर्पण केलेली आहे आमच्या प्रती, त्याबद्दल आम्ही भारावून गेलेलो आहोत. खरं म्हणजे आमचं हृदय अतिशय गहिवरून आलेलं आहे. काय बोलायचं समजत नाही.
हा जो स्नेह मिलन कार्यक्रम आज या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी सादर केलेला आहे, त्यांनी आणि आम्हाला अत्यंत आभारी आहोत.
आपल्यासोबत बघ, एक शिक्षक होते कानेरकर सर आपल्यामध्ये मात्र आहे आणि आज आठवण इथं विद्यार्थ्यांनी आहे हे केली आणि मॅडम आपल्यासोबत स्टेजवर आहे, मंचकावर आहे आणि आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय वाटते, इतका सुंदर कार्यक्रम केला आहे आपण?
ह्या मुलांनी आमची आठवण केलेली आहे, त्याचा आम्हाला आनंद आहे.
आपल्या आपल्या कार्यक्रमामध्ये मंडवे मॅडम आल्या.
आनंद झाला.
मंडवे मॅडम आता सर्व शिक्षण करून पथ्रोट गाव हे सोडलेलं आहे आणि आज मुलापाशी मुंबईला राहतात. मात्र यांनी ते आयोजकांनी फोन केला आणि त्या मुंबईवरून पथ्रोट गावी आल्या आणि त्यांचा जीवनाचा जो आठवणीचा उजाळा आहे, उजाळ्याला ते आज सामील झाले आणि आज त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. मॅडम, आपण मुंबईवरून इथं आले, आज सर्व तुमच्या सहंगणीतले शिक्षक होते आज संपूर्ण एका मंचवर, काय सांगा?
ज्यांच्याही डोक्यामध्ये झालं की हा कार्यक्रम.
खरं म्हणजे मी सांगू शकत नाही. मला कित्येक फोन, कित्येक जणांनी त्या आठवणी दिल्या की मला म्हणजे इतकं भरून आलं की मी लगेच आले. पण ज्यांच्याही डोक्यामध्ये ही कल्पना आली की पथरूडसारख्या गावी हे सर्व ठेवायचं आणि सर्वांना म्हणजे बोलवायचं आणि ज्यांनी ज्यांनी यासाठी सर्व मेहनत घेतली, खरोखर अतुलनीय आहे. आणि वास्तविकता माझं कसं म्हणजे थायरॉईडचं ऑपरेशन झालेलं आहे आणि मला डॉक्टरांनी म्हणजे आवाज जाईल असं सांगितलं होतं आणि त्यानंतर जीवाची पण शाश्वती नाही सांगितलं होतं. पण तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या सर्वांच्या ह्या सर्व म्हणजे भावनांमुळे मी आजही म्हणजे इथे आहे आणि आवाज तर राहणारच नाही हे सांगितलं होतं, कारण खूप मोठं म्हणजे हे झालेलं. तर तुमच्या सर्व ह्या भावनांमुळे आणि मी जे तुम्हाला जीव तोडून तुम्ही घडावं म्हणून मी प्रयत्न केले मनापासून, तर त्याचंही कदाचित हे फलित असेल. आणि आज मी पाहते आहे की जेही ज्या ठिकाणी आहेत ते सर्व अत्युत्तम रीतीने आपलं संपूर्ण म्हणजे सांभाळत आहे आणि याचा खरोखर आनंद आहे की आम्ही जीव तोडून त्यावेळी त्यांना जे रागवलो, बोललो आणि जे काही आम्ही घडवण्यासाठी प्रयत्न केले, त्याचं फलित आजच्या रूपाने तर खूपच समोर दिसते आहे.
होता आणि मी त्यांचा सुद्धा विद्यार्थी आहे. म्हणून आज मला एक विषय आला की मी त्यांची मुलाखत घ्यावा आणि या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यावी. कारण त्यांचा कडक स्वभाव आणि त्यांचा विद्यार्थी म्हणजे एक विशेष होता की प्रत्येक जण त्यांचावाला एक दबावाखाली आणि त्यांचा आदर्श एक मानत होते. आणि आज माझ्यासोबत एक शिक्षक आहे. सर, काय सांगा, इतका मोठा कार्यक्रम ते विद्यार्थी घडून गेले आणि अनेक
या 38 वर्षानंतर 1986-87च्या या बॅचने या ठिकाणी हा कौटुंबिक सोहळा आयोजित केलेला आहे. या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या भेटीगाठी होत नाही, पण आज बहुधा या बॅचमधील 60 विद्यार्थ्यांनी, म्हणजे बहुधा बॅच 64 विद्यार्थी आहे, त्यामधील 60 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला आणि जुन्या आठवणींना या ठिकाणी उजाळा दिला. आम्ही जेव्हा त्या विद्यार्थ्यांना घडवलं तेव्हा आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि त्याची फलश्रुती या ठिकाणी दिसते आहे. या मोठ्या आदराने त्यांनी दिला आणि त्या प्रसंगी मी त्या सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांना या ठिकाणी पुढील इच्छा.
अजून एक शिक्षक आहेत सारडे सर, त्यांची प्रतिक्रिया जाणून काय सांगाल सर?
या 1986-87 स्नेह सोहळा घडून आणला. या काळात स्नेहमिलन आणि मनोमिलन हे शब्द फार दुर्मिळ झालेले आहे.
लोक एकमेकांपासून दूर जात आहे. अशा या काळात 39 वर्षानंतर ज्यांनी ज्यांनी मनोमिलन घडवून आणलं ते सर्व या ठिकाणी आले, आम्हालाही बोलावलं, आमचे सत्कार केला, आमची आठवण केली. सत्कार केल्यापेक्षा आमची आठवण केली. आणि 39 वर्षानंतर का होईना पण त्यांना आमची भेट घेण्याची इच्छा झाली, आमची त्यांना भेटण्याची इच्छा झाली. ह्या इच्छापूर्ती आजकाल मिळत नाही, भाऊ भावाला मारायला तयार नाही. या काळात त्यांनी जे मनोमिलन घडवलं त्याबद्दल मी यांचा शतशः आत्मीय आहे. असे विद्यार्थी आम्हाला लाभले याचा मला फार आनंद आहे.
आज 2 फेब्रुवारी 2025 रोजी जवळपास आमच्या दहाव्या वर्गाला 38 वर्ष झाली आणि त्या अनुषंगाने आम्ही मला माझ्या वर्गमैत्रिणी रेखाताई पिंपळे यांची 5 वर्षापूर्वी भेट झाली आणि आम्ही एक ठरवलं की आपण जे दहाव्या वर्गातले जे मुलं मुली होतो, आपला एक कौटुंबिक सोहळा आपण आयोजन करूया आणि ज्या गुरुजनांनी आपल्याला शिकवलं, घडवलं, त्यांचा एक कृतज्ञता म्हणून आपण त्यांचा सत्कार करूया. या निमित्ताने आजचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. आणि या कार्यक्रमाकरिता आम्हाला जे काही नंबर शोधायचे होते, काही काही मित्र आमचे मुंबईला होते, काही पुण्याला, काही नाशिकला, काही औरंगाबादला, तर काही नागपूरला होते. पण या कार्यक्रमाकरिता जेव्हा जेव्हा आम्ही त्यांना फोन केलं, त्यांनी एका शब्दामध्ये बिलकुल सकारात्मकरित्या आम्हाला प्रतिसाद दिलं. सोबतच ज्या आमच्या भगिनी आहेत, ह्या ज्या बाहेर ठिकाणी आहेत, ज्या आपल्या सासरी आहेत, त्यांनीसुद्धा म्हणजे त्यांचे जे मिस्टर आहेत, म्हणजे आमचे जावई बापू, यांनी सुद्धा आमच्यासोबत एक बिलकुल सकारात्मक दृष्टीनं बोललेत आणि आमच्या भगिनीसुद्धा या आजच्या या कार्यक्रमाला पूर्ण आपल्या कुटुंबासहित हजर झालेत.
सर्वप्रथम नमस्कार. जेव्हा आम्हाला असं वाटलं का आपण 1986-87ची बॅच आजपर्यंत भेटलं पाहिजे. प्रथम येतो आर्थिक, मानसिक, सामाजिक, त्याप्रमाणे आर्थिक मेन. तर आर्थिक कसं दृष्ट्या आपण कसं सक्षम नाही आहोत, तर आपण काय केलेलं पाहिजे म्हणून सर्वांनी एकमेकाचे नंबर गोळा केले. प्रथम नियोजन बैठक घेतली 15 डिसेंबरला. तर त्यामध्ये आम्ही असं ठरवलं का आपण ठीक आहे, आपण 1-1 हजार रुपये जमा करू, कारण की 18 बाय 12चा फोटो द्यायचा तो 380 रुपयाला ठरवला होता आणि मग जेवणाचा सहकुटुंबासहित हे. पण आमच्याजवळ असे दानदाते झाले, 1000 रुपये तर पाठवले, त्या व्यतिरिक्त तुम्हाला काय पाहिजे? आमचे राजेश बोबडे साईडनं उभे आहेत, त्यांचं तर म्हणणं होतं पूर्ण कार्यक्रम मी घेतो, पण आम्हाला असं वाटे का नाही, आम्ही काहीतरी सिंहाचा वाटा आमचा असला पाहिजे. पण जेव्हा जेव्हा फोन केला म्हणजे शब्द शब्द संभाल कर बोले, एक करे शब्द घा दूसरा करे दूजा का मैं शब्द की खैरात हूँ, शब्द शब्द मेरे पास है, जैसे ऐसे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कहते. अशा प्रकारे आमच्या विद्यार्थ्यांनी एक मान दिल्याबरोबर 1000 रुपये पाठवल्यानंतर अजून फक्त किती पाहिजात, किती पाहिजात ह्या शब्द होता. म्हणजे टाकू 20, म्हणजे आमची मुलं आज असे काही घडले, आम्हाला तो खूप अति आनंद झाला. की राजेश झाले, नंतर सुनील भाऊ कांबळे झाले, नंतर श्रीधर भाऊ वानखडे झाले आणि बाकीच्यांनी पण टाकले, असं नाही सर्वांनी, पण इथं गोपालकाळा भगवान श्रीकृष्ण आता त्या प्रकारे आज आमच्या बॅचने 1986 गोपाळकाला केला आणि तो गोड झाला. आमच्या शिक्षकांनी सुद्धा आम्हाला आशीर्वाद दिले, त्याबद्दल आम्ही पुनश्च मी सर्वांचे नेहमी करता ऋणी राहील.
रेखाताई पिंपळे होते आणि आपण बघतो आहोत की दहावीच्या वर्गामध्ये तरुणपण राहतो आणि तो 40 वर्षानंतर प्रत्येकांचे चेहरे बदललेले आहेत. प्रत्येक जण एकमेकाला ओळखायला तयार नव्हत्या. काही ज्या मुली होत्या त्या मुलींना कोणी ओळखायला त्या, मात्र आज आपल्यासमोर असे विद्यार्थी आहेत की जे म्हणजे दहावीमध्ये शिकताना आणि आज तब्बल 40 वर्षानंतर एकत्र आल्या आहेत. अशा सवंगड्यांची कार्यक्रमासंदर्भात.
आमची बॅच 86-87ची. मला रेखाताईचा सर्वप्रथम फोन आला की असा असा कार्यक्रम करायचा आहे. तर मी त्यांना म्हटलं, तुम्ही फक्त जुळवाजुळव करा कार्यक्रमाची,
जमलेल्या
करा, नंतरचं आपण सगळं पाहून घेऊ, काय करायचं आहे ते नंतर पाहू. आणि हा जो प्रसंग आहे हा क्वचित घडतो, म्हणजे प्रत्यक्ष होत नाही. बॅचचे मुलं असं शक्य नाही. ही आमची रेखाताई आहे, अनिल मेश्राम, बाकीचे लोक आहे, सुभाष दिपके आहे, कैलास दिपके, धर्मराज रसे, यांनी जे घडवून आणलं हा अतिशय चांगला कार्यक्रम आणि यापुढे जर असं होत तर खूप चांगली गोष्ट आहे.
हे होते आपल्यासोबत त्या काळातले विद्यार्थी आणि आपल्यासोबत मुळे डॉक्टर आहेत, होमिओपॅथीचे डॉक्टर आहेत. आपण बघतो आहोत की शुगरने ग्रासित विद्यार्थी आहेत. आज कमी वयातच शुगर होते आणि अनेक विद्यार्थ्यांची तब्येत आपण खालावताना पाहतो. अशातच आपल्यासोबत डॉक्टर आहेत आणि जुळलेले आहेत. त्या संदर्भात काय सांगाल आपण?
हा योग खूपच छान योग आहे आणि 38 वर्षांचा आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थी आलेले आहेत.
आपल्यासोबत हे सर्व हे होते आणि त्या काळातला जो 1986-87ची बॅच होती आणि अतिशय सुंदर कार्यक्रम त्यांनी केलेला आहे आणि आज सर्व गुरुवर्यांनी त्यांचा मला आभार व्यक्त केला. आणि आज जीवनाच्या धकाधकीच्या जीवनामध्ये अनेक कार्यक्रम पाहतो, अनेक जण निघून गेलेले आहेत, अनेक जण आहेत आणि कुठून कुठून शोधून त्यांनी कार्यक्रम केला आणि सर्व सुंदर असा कार्यक्रम म्हणजे वाकण्याजोगता कार्यक्रम आहे की आज इतकं सुंदर कार्यक्रम त्यांनी.